नमस्कार, कसे आहात सगळे? चला आज करणार आहे मस्तपैकी आमटी, ते पण ही डाळ शिजवलेली आहे तुरीची. मस्तपैकी कुकरला चार पाच शिट्ट्या करून घेतल्या, त्याच्यामध्ये टोमॅटो टाकले आणि मीठ टाकलेलं आहे आणि छान होते, अशी चव लागते टोमॅटो टाकल्यानंतर शिजायला. तर ही शिजवलेली डाळ आहे, त्याची मी आमटी करणार आहे, ती पण लोखंडी तव्यामध्ये. बघू कशी लागते. आणि इकडे आहेत आपले मसाले आणि हे आहेत आपले कोरडे मसाले मस्तपैकी. वाव, किती छान दिसते. आणि इकडे कोथिंबीर, टोमॅटो आणि म मसाला घेतलेला आहे आपला हिरवा मसाला टाकून करायचा. जिरं टाकूया थोडंसं. जिरं टाकले की हिरवा मसाला टाकू. मोहरी काय करायची, मोहरी चांगली तड तडतडू द्यायची, पण जिरं नाही करपवायची. सगळ्या मग भाजीचा स्वाद करपट लागतो. मसाला झालेला आहे, आपण करपू नये म्हणून त्याच्यात थोडंसं टोमॅटो टाकू. मी अगोदर टाकलेलंच आहे. चला आता मसाले टाकूया. थोडीशी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर किती हिरवी हिरवी आहे बघू शकताय. हो, छान दिसतंय. आता लाल तिखट टाकूया किंवा मिरची, केसूर, आम्ही केसूर म्हणतात, गोडा मसाला, जिरा पावडर, धना पावडर आणि हळद. ही आमटी काय करायची, जास्त तिखट नाही करायची. तिखट केली की नाही, थोडंसं कमी तिखट असलेली छान लागते. चला आता एक पळी घेतली तर एक पळी घेतली. वा, ठसका लागू नये म्हणून थोडंसं पाणी टाकलं. मसाला चांगला घेऊया ना परतून तेलामध्ये. पण काय करायची, आमटी केल्यानंतर लगेच काढून ठेवायची डब्यामध्ये, काळी होणार. ज्यांना काळी आवडते ना त्यांनी ठेवायचं आणि खायचं, छान चव लागते.
वा, मस्त झालं. कसा दिसतोय मसाला. चला आता हे टाकूया. वा, पाणी घेते. आपल्याला जेवढी करायची तेवढी टाकूया पाणी. वरून थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार थोडंसं मीठ, कारण का मी अगोदर टाकलेलं आहे भाजी ते डाळ शिजवताना. वा, ते मस्त दिसते बघू शकताय आणि चव पण खूप भारी लागते. आता हीच आमटी उकळली का खाण्यासाठी तयार. मस्त अशी केलेली आहे लोखंडी तव्यामधील तुरीच्या डाळीची आमटी शिजवलेली. हां, <laughs> चला एखाद्या वेळेस तुम्ही करून बघा, कारण का लोखंडी तव्यात किंवा लोखंडी ह्याच्यात कढईमध्ये केलेलं ते असतं, पौष्टिक असतं. माझ्याकडे लोखंडी तवा आहे, कढई आहे, अजून दुसरा एक तवा आहे. लोखंडाची खूप भांडी आहेत. <laughs> चला पहा तुम्ही अशी करून मस्त लागते चव आणि सुगंध तर इतका छान सुटला आहे ना, कधी खावं असं झाले. मस्तपैकी भाकरी चोरून खायची किंवा आमटी भात खायचं. माझा सगळा स्वयंपाक तयारीचा आहे. इथं बघू शकताय कुकर झालेला आहे. इथं शेपूची भाजी केलेली आहे आणि चपात्या पण झालेल्या आहेत. चलो इसी बात पे <laughs> कुत्रं ओरडायला लागलं. धन्यवाद.